नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दौरा दोन हजार चोवीसच्या अंतर्गत आम्ही आलो आहोत निलंगा मतदारसंघामध्ये आणि आम्ही आता आहोत शिरूर अनंतपाळ तालुक्यात. काय वाटतं काका, क- कशा पद्धतीने आता मतदारसंघाचं वातावरण सुरू आहे, कोण निवडून येईल, काय सुरू आहे एकंदर?
खरं पाहता ही विधानसभेची निवडणूक आहे आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये मतं वेगवेगळी वेगवेगळे विचार करून टाकले जातात.
होय, बर
आता या निलंगा मतदारसंघाचा अं, संघापुरतं जर बोलायचं झालं तर अं, विद्यमान आमदार माजी कॅबिनेट मंत्री संभाजीराव पाटील यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये अभूतपूर्व असा निधी मिळाला आहे.
बर
विकास कामं चांगल्या पद्धतीची झालेली आहेत आणि लोकांचा कौल त्यांच्या बाजूने निश्चितपणे आहे. परंतु या पाठीमागची त्यांना मतं का द्यायची किंवा भारतीय जनता पक्षाला मतं का द्यायची या गोष्टीवर जर विचार केला तर दोन हजार चौदा पर्यंत जी मानवाची मुख्य गरज आहे, महिला भगिनीची मुख्य गरज आहे शौचालय, तर साठ वर्ष राज्य केलेल्या काँग्रेसला घराघरापर्यंत शौचालय देता आले नाही आणि आज जवळपास शंभर टक्के लोकांकडे शौचालय आहे.
बर
पंतप्रधानांच्या माध्यमातून त्यांचे स्वतःचे घरं बांधण्यासाठी शहरी भागासाठी अडीच लाखाचा निधी दिला जातो. महिलांचं आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी ज्यावेळी दोन हजार चौदा मध्ये जनधन खाते उघडण्यात आली, लोक हसायला लागली आणि मोदींनी हे काय कामाला लावलं, परंतु जनधन खात्याचं महत्व आता कोरोना काळामध्ये त्याच अकाउंटवर पैसे पडले. आज महिला भगिनींना सक्षम करण्यासाठी पंधराशे रुपये महिना ही केवळ घोषणा नाही तर त्यात निवडणुकीपूर्वी अंमलबजावणी करण्यात आली. नाही,
तर महायुती सरकारनं ही लाडकी बहीण योजना सुरू केली, दीड दीड हजार रुपये महिलांच्या खात्यावर टाकले, खरं आहे, पण त्याच्यामुळे एकीकडं महागाई मोठ्या प्रमाणामध्ये वाढली, सरकारच्या तिजोरीवर ताण आला, याच्या काही त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
महागाई मोठ्या प्रमाणावर वाढली. महागाईसाठी एकच
सिलेंडरचे दर बघा तुम्ही, भाजीपाल्याचे दर बघा, डाळीचे दर बघा, अन्नधान्याचे दर बघा.
आता यामध्ये दोन प्रकारे आपल्याला बघावं लागेल.
बर बर महागाई बद्दल म्हणला की लोकसंख्या वाढली, काय वाटतंय?
मग होय की मग एका घरात दहा माणसं वाढल्यावर महागाई वाढणार का नाही? त्याला राशन जास्त लागते की नाही?
बर, मग याच्या आधी पण लोकसंख्या तेवढीच होती.
कमी होती.
दहा वर्षापूर्वी तर महागाई नव्हती, दोन वर्षापूर्वी तर महागाई नव्हती, पाच वर्षापूर्वी नव्हती.
हा, वर्षाला
लोकसंख्या वाढायला दहा वर्ष लागतील, लोकसंख्या एकदम नाही ना वाढत, एक वर्षामध्ये थोडीच वाढते.
तसं नाही बाबा.
उत्पन्न वाढलं, महागाई वाढली.
त्याच संविधानाचे उद्देशिका प्रास्ताविका तुमच्या हातामध्ये आहे, तर खाली निलंगेकरांचा फोटो सुद्धा दिसतोय, संभाजी पाटील निलंगेकरांचा, तर काय आहे भूमिका, काय तुमची, का घेऊन आला?
याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे. मागच्या लोकसभे लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी जी भूमिका मांडली, संविधान खतरे में है, संविधान खतरे में है, परंतु त्या गोष्टीचा लोकांमध्ये संभ्रम पसरवून लोकसभेमध्ये चांगल्या पद्धतीचं यश त्यांना मिळालं.
हा हा बर
राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांनी ज्या प्र-, प्रकारे खटाखट खटाखट आठ हजार प्रत्येक महिलेच्या खात्यावर देणार असं म्हटलं आणि तोही एक गैरसमज आणि हे दोन गैरसमज लोकांच्या मध्ये गेले आणि म्हणून काँग्रेसला लोकसभेमध्ये यश मिळालं. तो मुद्दा लोक आणि आमचं अपयश असं राहिलं लोकसभेमध्ये, हा मुद्दा आम्ही खोडून काढू शकलो नाही. आणि मग आता आम्हाला हा मुद्दा चुकीचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या जगात किमान भारतात कुणी मोडीत काढू शकणार नाही, भले त्यात छोटे मोठे बदल होतील, परंतु हा गैरसमज लोकांमधून निघावा आणि विधानसभेमध्ये आम्हाला
मग तुम्ही या मतदारसंघामध्ये राहताय, निलंगेकरांवर सातत्यानं घराणेशाहीचा आरोप केला जातोय, त्याचबरोबर एकाच घरामध्ये दोन पक्ष आणि सत्ता जरी बदलली, समजा सत्ता बदल जरी झाला तरी एकाच परिवारामध्ये सत्ता येणारी आहे असे आरोप केले जातात, याकडे तुम्ही कसं पाहता?
होय. नाही नाही, घराणेशाही म्हणजे घराणेशाहीचा फरक मी सांगतो तुम्हाला.
म्हणजे मुख्यमंत्री निलंगेकर ते आमदार निलंगेकर हा प्रवास एकाच परिवारामध्ये सत्तेचा होताना दिसतोय, लोक बोलतात, आपल्यालाही दिसतंय, कसं बघताय?
नाही नाही, मी तुम्हाला स्पष्टीकरण घराणेशाही या विषयावरच देतो.
घराणेशाहीच आहे ना हे?
नाही नाही, मी सांगतो ना, घराणेशाही या अर्थानं त्याला म्हणता येईल किंवा एकच पक्ष एकाच माणसाच्या हातात दीर्घकाळ राहिला याला आपण घराणेशाही म्हणू शकतो. परंतु एखाद्या परिवारामधले एका पाठोपाठ एक जर कर्तृत्व कर्तृत्ववान माणसं समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम करत असतील आणि त्यांना संधी मिळत असेल तर मला वाटत नाही याला घराणे घराणेशाही म्हणावं.
बरं, प्रश्न हाच आहे की मतदारसंघामध्ये आता सध्याला हवा कोणाची आहे? या प्रश्नापासून सुरुवात करू.
संभाजीराव पाटलाची. हा,
संभाजीराव पाटलांची हवा आहे. मग त्यांनी काय विकास केला तुम्हाला वाटतंय?
विकास सेवका समोर दुसऱ्याला हो. आता काय एक ती कळमगावचा माणूस बोललं ते मास्तर, त्यांना वाटायला कळमगावून शिवनाथपळा तीन किलोमीटर चालायला येत नव्हतं.
बर बर
तुम्हाला सांगतो, आज पूर्ण डांबरी रोड झालाय, फुलं झाल्या. त्याच्या गावातून मतदार बस नव्हती, बस चालू झाली आहे. लेकराला शाळेला आवक जावकला शाळेला ये आहे.
या मतदारसंघामध्ये मसलगा प्रकल्पग्रस्त अनेक गाव आहेत, माहित आहे ना या मसलगा आणि पण या मतदारसंघामध्येच तो येतो.
हा चला, मसाला दूर आहे. हा हा
तर त्या मतदारसंघामध्ये काही वेळा आम्ही तिथे गेलेलो होतो, तिथं कुठल्याही प्रकारे विकास झालेला नाही.
हा
निलंगे प्रकल्पग्रस्त जे होते त्या प्रकल्पग्रस्तांना काहीच न्याय मिळाला नाही, त्याच्यावर निलंगेकर म्हणून घेत नाही.
हा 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 हे काँग्रेसवाल्यांनी केलं साहेब अगोदर.
बर
काँग्रेसवाल्यांनी निलंगेकर साहेबाचं शिवाजीराव निलंगेकरनी केलेलं काम आहे, ती काँग्रेसवाल्यांनी केलेलं आहे. ही संभाजी पाटील भाजपचे इथं ही ही घ्या.
बरं, आता काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते अभयदादा साळुंके, ते सातत्यानं लोकांना आव्हान करत असतात की मी सर्वसामान्याचा मुलगा आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे.
हम्म हम्म हो चला. हा, हो हो तीन बार तीन बार पक्ष पहिला सुरू ती सातत्यानं म्हणले आता एक बार शिवसेना, एक बार मनसे, आता काँग्रेस.
लोकांनी आव्हान
आता का म्हणावं लागेल?
बर,
हा इथं वीस पंचवीस वर्षापासून एकनिष्ठ माणूस आमदार संभाजीराव आहे.
लोकांना भाषण आवडलेलं आहे की अभयदादाचं भाषण आवडलं की लोकांना?
अहो ती तात्पुरतं भाषण, विकासाचं भाषण राहो, हसायचं भाषण राहो, विकासाचं भाषण राहो आणि विकास करून मग बोलाव, काय फायदा त्याचा?
बर, हम्म
उगा कॉमेडी केले त्या जानी लिव्हर, इथं काय पिक्चर आहे का? सर्वसामान्य माणसाचं सामान्य माणसाचं लेकरावाचं कामाचं जी बोला उगा.
हम्म मग काय वाटतंय अभयदादा साळुंकेचं भाषण पिक्चर आहे, काय वाटतंय याच्यावर? यांचं म्हणणं पिक्चरच आहे का?
पिक्चरच आहे का
हा
मग काय लोकांमध्ये प्रतिसाद तर दिसलेला आहे सभेला, भाषणाला हो बाजूला.
काय बी नाही. संभाजी पाटील
हसू म्हणून आहे.
बर,
संभाजी पाटलाशी कोणी येणार नाही.
समाज पाटल्याशिवाय कोणी नाही आता.
केलंय तसं काम आहे की हो.
बर,
घरकुलं दिलं गरीब गोराला, विकास केलाय, रोड दिले, लाईटी दिले, बक्कळ संडास योजने केले.
अच्छा,
आधी बाहेर रस्त्यावर बसत हाकत होते, आले की माणूस उठायचे.
बर, आता अच्छा, आरोग्याची व्यवस्था नाही असं मग बघतो.
आता सगळं सगळं चांगलं म्हणतात आता तसं तर तसं तर म्हणतातच की हो.
निलंग्याच्या हॉस्पिटलला तुम्ही गेला होता सिव्हिल हॉस्पिटल?
विरोधी लोक विरोधी लोक म्हणतात.
कोण म्हणतंय?
आता हे आबा साळुंके दादासारखे म्हणतात,
विरोधी लोक, म्हणजे विरोधक आहेत. विरोधक
काही म्हणतात.
काय म्हणताय? बोलायची इच्छा आहे?
काय नाही सर, काही इच्छा नाही आपली.
काय सांगायचं याच्यावर?
नाही, काही काही इच्छा नाही.
याच्यावर मतदान करायची इच्छा आहे?
हा, मग एवढंच आहे.
निलंगा मतदारसंघामध्ये हवा कोणाची हे जर सांगितलं तर संभाजी पाटील निलंगेकर हे या ठिकाणी ग्रामस्थ असतील किंवा मतदार असतील, हे मतदार संभाजी पाटील निलंगेकरांची कनेक्टिव्हिटी चांगली असल्यामुळे एक विकास पुरुष म्हणून त्यांच्याकडं पाहत आहेत सध्याला. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य होसाळीसह Maharashtra Jivan News साठी.